होय नामदेव. आता काय करतो बाबा होतं तर माझ्या पाठीमागं बघू शकता तुम्ही, सगळे ऋषीमुनी, साधू संत सगळे आलेले आहेत. आणि आपण आता आपल्या कुंभमेळ्याचा पूर्ण व्हिडिओ आपण बनवणार आहेत. खरोखरच लय भारी वाटतंय. आणि आम्ही काल काल रात्री 12 वाजता निघालो होतो, तर आज सकाळी आलो होतो आम्ही इथं 3 वाजता आलो पहाटे पहाटे. तर रेल्वे भेटली नाही, विमानाचं तिकीट भेटलं नाही, तर आम्ही आपली छोटीशी कार आहे, तर कारने आम्ही आलेलो आहे इथं. तर द्वार आहे बरं का ह्या इथं.
हा.
कुंभमेळ्याचं. हा ना, गाड्याला पार्किंग तर किती पैकी रे इथं.
एक कोण घ्यायचं का रे?
पॅन्ट कशाला हे? नाही नाही, नको. पोलीस सहायता केंद्र इथं आहे.
किती काय?
कशाला रे?
पाणी आणायला लागेल.
लखन नाही काय बी कशाला घेतो रे डबडी न डुबडी इथं? मग कपडे वागवायची तारांबळ आहे.
अहो, बिसलेरी घेतली तर होऊन जाईल.
कशाला पाहिजे पण?
कशाचं पाणी?
पाणी परत आणू की.
गंगेचं पाणी.
परत सगळ्या बिसलेऱ्या भरून घेऊ की परत. त्याचा काय तो गाडी काय लय लांब आहे अशी.
काय करते तुला? या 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 या. या. या.
श्री नर्मदा धाम, प्रभू रामचंद्र महाराज की जय.
हॅलो, हा.
हा, बोलो. डबड पडलं. गरजा करू नको. धर्मश्री सम्राट सेवा शिबिर अन्न क्षेत्र दंडेश्वर धाम, नवाश्री, गुजरात.
ऐसे करके लीजिएगा ना, ऐसे करके लीजिएगा तो। ऐसे अच्छे से लीजिए, आप अपना मत लीजिए। अरे, राम जी को देखिए ना पहले। इसको लेने में नहीं आता है ना।
झालं का? अरे खरंच की रे, हे फळ्या नाही टाकल्या हो काय? आता इथं लोखंडी प्लेटा टाकलेल्या आहेत आणि इथली रेत अशी खाली खचल्या खचती, त्याच्यामुळं गाड्या व्यवस्थित जाण्यासाठी ही प्लेटा टाकलेल्या आहेत आणि त्याच्यावरती रस्ता बनवला आहे. खरोखरच इथलं नजराना एकदम भव्य दिव्य असं आहे. आम्हाला लय इकडे येण्यासाठी एकदम अशी आस लागली होती आणि आम्हाला तिकीट पण भेटलं नाही रेल्वेचं. आणि विमानाला तिकीट तर 42,000 रुपये तिकीट होतं विमानाचं तिकीट. तर कसं यायचं मग? त्यासाठी आम्ही आपल्या घरची स्वतःची कार काढली. म्हणलं काय हो, कारने आलो तर आम्ही तिघजण, तीन मित्र आलो तर आम्ही कारने. आपण कार पण बघणार आहोत, कोणची कार आहे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. तर बघा आता मोदींचा फोटो आहे इथं. मोदी, योगीराज महाराज मोदी. तर बघा कसं आहे माझा.
पुलाच्या खाली. हो का, इकडं संगम आहे, 1 किलोमीटर संगम आहे पुढं. तर आम्ही स्नान करण्यासाठी आम्ही संगम तिथं जाणार आहेत आणि स्नान करणार आहेत. खरोखरच इथला परिसर एकदम सुंदर आहे आणि सगळ्यांनीच इथं यायला पाहिजे. तर आम्हाला तर एकदम असं छान वाटलं. आता इथं हे डबडी घेऊन माणसं बसलेत ना, इथं संगमावरचं गंगेचं पाणी घेण्यासाठी इथं हे डबडे आपल्याला उपलब्ध आहेत. खूप छान आहे हे इथला ना दृश्य. आता ही जे आहेत ना, हे सगळे ओरिजिनल व्हिडिओ आहेत, असं काय म्हणजे हे नाही. तर बघा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ, आपण सगळे व्हिडिओ काढणार आहेत इथलं कुंभमेळ्यातलं. तर अनेक दुसरे व्हिडिओ पण तुम्ही बघा आपल्या चॅनलवरती. आपल्याला खूप व्हिडिओ इथले बनवायचे आहेत, कमीत कमी 10 तरी व्हिडिओ आपले असतील. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा आणि ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आम्ही इथं सकाळ सकाळच आलो होतो आणि इथलं दृश्य खूप सुंदर आहे. आणि आम्ही गाडीने उतरलो की लगेच इथं आपल्याला स्नान करण्यासाठी पुढं संगमावरती जायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर आलात तर कुंभमेळ्यासाठी आलात तर इथं कसं आहे, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे इथं चार्जिंग, मोबाईल चार्जिंग लावायची सुविधा नाही. आणि आपण कसं आहे, फोटो वगैरे काढायला जर तुम्ही इच्छुक असाल तर मित्रांनो, काहीतरी पॉवर बँक वगैरे काहीतरी असं आणावं लागणार आहे इथं, कारण इथं चार्जिंग लावायची कसलीच सुविधा नाही मोबाईलला चार्जिंग लावायला. आम्ही सगळीकडे फिरलोत पण आम्हाला काय मोबाईल चार्जिंग लावायला कुठं काय पॉईंट सापडला नाही. नंतर आम्ही वरती गेलो इथून 5 किलोमीटर आणि तिथं मग हॉटेलमध्ये जेवण केलं आणि मग तिथं आम्ही चार्जिंग लावली.
तर येताना फक्त चार्जिंगची, मोबाईल चार्जिंगची सुविधा आपण करावं लागेल आपल्याला. पॉवर बँक वगैरे आणावं लागेल, मोठी पॉवर बँक आणावं लागेल, कारण 2-4 दिवस जर आपण इथं राहिलो तर आपल्याला मोबाईलचं चार्जिंग करायला पाहिजे. आणि कसं आहे, गाड्यामध्ये जे चार्जर असतात ते चार्जिंग होत नाही त्यांनी लवकर पटपट. तर आपल्या मोबाईलचं पॉवर बँक वगैरे असली म्हणजे आपलं चार्जिंगची पण सुविधा होऊन जाते. त्यामुळं आपण चार्जिंग येताना चार्जर घेऊन यायचं, पॉवर बँक घेऊन यायचं. असे आपल्याला चार्जिंग इथं भेटणार नाही. मोबाईल पॉईंट मोबाईलला चार्जिंग. आता आम्ही गंगामध्ये, त्रिवेणी संगममध्ये स्नान करण्यासाठी आता इथं नदीच्या कडावरती आलेलो होतो. इथं माझ्या पाठीमागे गंगा नदी आहे.